Bhajap आणि शिवसेनेबद्दल सध्या बोलायचं झालं तर लाचारी आणि मोठा भाऊ असे दोन्ही शब्द दोन्ही पक्षांचे नेते वापरतात. जालन्यामधून मुख्यमंत्र्यांनी लाचारी पत्करणार नाही असं थेट म्हटलं, तर मुंबईमध्ये खासदारांसोबत झालेल्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंनी अधिवेशनामध्ये राफेलचा मुद्दा उचलून धरणार असं म्हटलेलं आहे. एक प्रकारे भाजपवर दबाव टाकण्याचा हा प्रयत्न होता आणि संजय राऊत यांनी तर मोठा भाऊ आम्हीच असल्याचं सांगितलं, मात्र सध्या तरी चर्चा होणार नाही असे संकेत त्यामधून मिळत आहेत. पाहुयात यासाठी TV9चा स्पेशल रिपोर्ट.
युतीवरून पुन्हा इगोचा मामला. शिवसेना म्हणते महाराष्ट्रात मोठा भाऊ आम्हीच.
शिवसेना या महाराष्ट्रामध्ये आपल्या अटी आणि शर्तीवर राजकारण करत आलेले आहे.
युतीसाठी लाचारी नाही, मुख्यमंत्र्यांनी ठणकावलं.
सत्ता जाऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही युतीचा प्रयत्न करतोय. पण कोणाला जर असं वाटत असेल भारतीय जनता पक्ष लाचार आहे, अटल बिहारी वाजपेयी आणि नरेंद्र मोदीचा पक्ष आहे, हा पक्ष कधी लाचार होऊ शकत नाही.
अजूनही कोणाचा कोणालाही प्रस्ताव नाहीच.
प्रस्ताव आला नाही, जेव्हा चर्चेला बसू तेव्हा दोन्ही बाजूचे प्रस्ताव घेऊ आणि त्यावर चर्चा करू.
भाजप शिवसेना युतीचं भवितव्य अंधारातच.
दुर्दैवाने शिवसेनेच्या माध्यमातून या चर्चेमध्ये एका विशिष्ट आकड्यापुरती मर्यादित किंवा त्याच्या भोवती ही चर्चा फिरत राहिली किंवा मुख्यमंत्री पदाच्या भोवती ही चर्चा फिरत राहिली.
2014 मध्ये अशा प्रकारे युती तोडण्याची घोषणा भाजपकडून झाली होती. आता तसा सूर शिवसेनेकडून दिसतोय. एकाच दिवशी दोघांच्याही बैठका झाल्या. जालन्यात भाजपच्या कार्यकारिणीची बैठक, तर इकडे मुंबईत उद्धव ठाकरेंनी खासदारांची बैठक बोलावली. पण युतीची बोलणी सुरू करण्यासाठी कोणीच तयार नाहीये, कारण पुन्हा मोठा भाऊ कोण आणि लहान भाऊ कोण याचा इगो समोर आलाय.
चोरांच्या हाती सत्ता जाऊ नये, ज्यांनी या देशाला लुटण्याचं काम केलं त्यांच्या हाती सत्ता जाऊ नये, ज्यांची डोकी हॅक झाली आहेत त्यांच्या हाती सत्ता जाऊ नये, जे पाकिस्तान धार्जिण्यांना सोबत घेऊन काम करतात त्यांच्या हाती सत्ता जाऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही युतीचा प्रयत्न करतोय. पण कोणाला जर असं वाटत असेल भारतीय जनता पक्ष लाचार आहे, अटल बिहारी वाजपेयी आणि नरेंद्र मोदीचा पक्ष आहे, हा पक्ष कधी लाचार होऊ शकत नाही.
प्रस्ताव आला नाही, जेव्हा चर्चेला बसू तेव्हा दोन्ही बाजूचे प्रस्ताव घेऊ आणि त्यावर चर्चा करू. होय, आम्ही शेवटपर्यंत हात पुढं करणार आहे आणि निर्णय शिवसेनेला घ्यायचा आहे, ते हातात हात द्यायचा का नाही.
महाराष्ट्रात सत्ता कोणाची, देशात सत्ता कोणाची, याचा विचार न करता बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून आमची भूमिका अत्यंत मजबूत आणि ठाम आहे. महाराष्ट्रामध्ये आम्हीच मोठे भाऊ असू राहणार आणि हा मोठा भाऊ दिल्लीचं तख्त गदागदा हलवणार.
2014च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळीही शेवटच्या मिनिटांपर्यंत भाजप आणि शिवसेनेनं ताणून धरलं. अखेर युती तुटली. आता पुन्हा शिवसेना आणि भाजप दोघंही स्वतःला मोठ्या भावाच्याच रोलमध्ये ठेवू इच्छितात. त्यामुळं आता सवालही अनेक निर्माण झालेत. पुढाकार घेणाऱ्याच जागा वाटपात नुकसान होईल याची दोघांनाही भीती आहे का? लहान आणि मोठ्या भावाच्या वादात युती पुन्हा तुटणार? 50-50 फॉर्म्युल्यासाठी शिवसेनेकडून दबावतंत्र आहे का? तसं तर भाजप आणि शिवसेनेनं लोकसभेच्या सर्व 48 जागांसाठी तयारी सुरू केली आहे, तर आघाडी जवळपास निश्चित झाली आहे हेही दोन्ही नेतृत्वाच्या डोक्यात आहेच. मात्र लहानपण कोणीच घ्यायला तयार नसल्यानं सध्या तरी युतीचं भवितव्य अंधारातच दिसतंय. जालन्याहून संदीप जाधवसह हेमंत बिर्जे, TV9 Marathi, Mumbai.